बुलेटिनच्या सुरुवातीला आंतरराष्ट्रीय विश्वातनं एक महत्वाची घडामोड आहे. Trump सरकारमधून Elon Musk हे बाहेर पडलेले आहेत. सरकारमधली माझी निर्धारित वेळ पूर्ण झालेली आहे असं मस्क यांनी म्हटलंय. डॉजच्या प्रमुख पदाचा कार्यकाळ संपल्याची घोषणा त्यांच्याकडून करण्यात आली आहे. Trump सरकारसोबतचा कार्यकाळ संपलेला आहे असं ट्विट सुद्धा त्यांनी केलंय. Elon Musk यांनी Trump सरकारचे धन्यवाद मानलेले आहेत. तर Trump सरकारमधून Elon Musk हे बाहेर पडलेले आहेत. सरकारमधली माझी निर्धारित वेळ पूर्ण झालेली आहे असं त्यांनी म्हटलंय. राहुल कुलकर्णी आपल्यासोबत आहेत, अधिकची माहिती जाणून घेऊयात. राहुल, एक महत्वाची घोषणा खरं तर Elon Musk यांनी केलेली आहे. Trump सरकारमधून ते बाहेर पडलेले आहेत. नेमकी काय कारणं असावीत आणि माझी निर्धारित वेळ पूर्ण झालेली आहे असंही त्यांनी नमूद केलंय.
पण त्यांच्या ह्या ट्विटची चर्चा होण्याचं, म्हणजे एक्सची पोस्टची चर्चा होण्याचं कारण म्हणजे प्रेसिडेन्शियल इलेक्शनमध्ये ज्या खुलेपणानं Elon Musk यांनी भूमिका मांडली, रिपब्लिकनची पण मांडली आणि ट्रम्पची पण मांडली, आणि त्याच्यातनं Trump यांना एक वेगळ्या पद्धतीचं नेरेटिव्ह सेट करण्यामध्ये मदत झाली. ज्या तडकाफडकी आणि ज्या पद्धतीनं सरकार सत्तेवरती आल्यानंतर साधारणपणे लाखभर लोकांना शासकीय सेवेतनं हटवलं गेलं किंवा आताही जो निर्णयांचा धडाका लावलाय त्यामागे Elon Musk हे स्वतः आहेत आणि ते त्यांच्या कोर टीमचे एक सदस्य होते, ह्याबद्दल काही दुमत नाही. आणि आता जेव्हा वेगवेगळ्या पातळीवरती Donald Trump यांनी घेतलेल्या निर्णयाची देशांतर्गत सुद्धा, म्हणजे आता त्यांच्या जर पॉप्युलॅरिटीचा चार्ट आपण बघितला Donald Trump यांच्या, तर तो वेगाने खाली घसरतो आहे असं दिसतं आहे आणि बऱ्याच वेळेला निर्णयामध्ये अप्स अँड डाऊन्स पण बघायला मिळालेले आहेत. अशा वेळेला Elon Musk यांनी Donald Trump यांची साथ सोडणं, अर्थात ऑफिशियली त्यांनी असं कुठेही म्हटलेलं नाही, त्यांचा जो 7 ओळीचं एक्सवरची पोस्ट आहे त्याच्यामध्ये असं कुठेही सूचित होत नाही की ते Donald Trump यांच्यावरती नाराज होऊन बाहेर पडत आहेत. त्यांनी आभारच मानलेले आहेत की, आणि खास करून ज्या शासकीय सेवेतनं कर्मचाऱ्यांना काढण्यासंदर्भात आजही अमेरिकेमध्ये नकारात्मक भाव आहे त्याच्याबद्दल तर ते असं म्हटलेले आहेत की for the opportunity to reduce wasteful spending, कशासाठी जो खर्च अनाठाई सुरू होता त्याबद्दल मी राष्ट्राध्यक्षांचे आभारच मानतो की त्यांनी तो निर्णय घेतला. म्हणजे Trump प्रशासनामध्ये झालेल्या निर्णयाबद्दल कुठे नाराजी आहे असं दिसत नाही. पण मग जर तसं नसेल तर त्यांनी स्वतःच त्यांचा जो कार्यकाळ संपत आहे असं म्हटलंय त्याच्याबद्दल पुढे एक्सटेन्शन का नाही घेतलं, खरोखर तशी त्यांच्याकडनं ऑफर नाही आली का, असे बरेच चर्चा आहेत. खरं तर Elon Musk आणि Donald Trump यांच्यामध्ये जे संबंध आहेत त्याच्यामध्ये आपण ज्याला अप्स अँड डाऊन्स म्हणतो त्या असं अनेक वेळेला झालेलं आहे की ज्याच्यामध्ये किमान 6 तर प्रसंग असे घडलेत. क्लायमेट पॉलिसीवरती खास करून मस्क यांनी डोनाल्ड ट्रम्पची जी काउन्सिल होती त्याला सोडलं होतं पॅरिस अकॉर्डच्या वेळेला. काही वेळेला दोघांमध्ये वादविवाद पण झाले, खास करून फ्री स्पीचवरती सिलेक्टिव्ह अग्रीमेंट असायला पाहिजे, परंतु फ्री स्पीचमध्ये जी पद्धती Donald Trump यांची आहे ती आपल्याला आवडत नाही, सरकारनं काही बंधनं घालावीत ह्याबद्दल दोघांची सहमती होती. दोघांच्या याच्यामध्ये काही वेळेला राजकीय मुद्द्यावरून ते पण मतभेद होते आणि खास करून दोघांची जी प्रतिमा आहे ती वेगवेगळ्या पद्धतीची आहे. Donald Trump हे आक्रमक राष्ट्रवादासाठी जाणले जातात, Elon Musk हे व्यापारी आस्थापनामध्ये धाडसी निर्णय घेण्यासाठी प्रसिद्ध आहेत. तर ही एक जोडगोळी आत्ताच्या Trump यांच्या प्रशासनामध्ये काहीतरी फार मोठी वेगळी करामत करेल असा सगळा अमेरिकन आणि इतर राष्ट्रातल्या मंडळींना सुद्धा विश्वास असताना असं घडत आहे आणि त्यामुळेच या एक्स पोस्टची आता चर्चा होईल. अर्थात त्यांनी अधिकृतपणे मी Trump प्रशासन का सोडतो आहे याबद्दल भाष्य केलेलं असलं तरी ट्रम्पनी मात्र त्याच्याबद्दल काहीही भाष्य केलेलं नाही. त्यामुळं दोघातला विसंवाद काय होता असेलच तर तो अजून बाहेर आलेला नाही. पण ही जोडी ही फार रंजक झाली होती अमेरिकेच्या एकूणच व्यवहारात.
अगदी धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.